नमस्कार मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. चला तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत हल्दवाणी (उत्तराखंड) येथील कांदा बाजार भाव आणि काल बांगलादेशला किती प्रमाणात कांदा हा निर्यात झाला, कांद्याला काय निर्यात भाव मिळाला, या सर्वांची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण हल्दवाणी (उत्तराखंड) येथील कांदा बाजार भाव बघणार आहोत. मित्रांनो, हल्दवानीला आज इंदूर सुपर या कांद्याला तीन हजार नऊशे रुपयापर्यंत कांदा बाजार भाव मिळाले. इंदूर एव्हरेज या कांद्याला तीन हजार सातशे रुपयापर्यंत कांदा बाजार भाव मिळाले. इंदूर मीडियम या कांद्याला तीन हजार पाचशे रुपयापर्यंत कांदा बाजार भाव मिळाले. नाशिक सुपर हा मित्रांनो काल चार हजार शंभर रुपये या दराने हल्दवाणी येथे विकला गेला. नाशिकचा ॲव्हरेज माल हा हल्दवाणी येथे तीन हजार आठशे रुपये, नाशिकचा मीडियम कांदा हा तीन हजार सहाशे रुपये, नाशिकचा चोपडा कांदा हा मित्रांनो दोन हजार नऊशे रुपयापर्यंत हल्दवाणी (उत्तराखंडला) विकल्या गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, हल्दवानीला पुण्याचा सुपर माल हा आज पण चार हजार शंभर रुपये एवढ्या मोठ्या दराने मित्रांनो विकला गेलेला आहे. पुण्याचा ॲव्हरेज माल हा तीन हजार नऊशे रुपये, पुण्याचा मीडियम माल हा तीन हजार सातशे रुपये. त्यानंतर मित्रांनो, जो शाजापूरचा सुपर माल आहे हा हल्दवानीला तीन हजार नऊशे रुपये, शाजापूरचा ॲव्हरेज माल तीन हजार सातशे रुपये आणि आणि मित्रांनो शाजापूरचा मीडियम माल हा तीन हजार चारशे रुपयापर्यंत हल्दवाणी (उत्तराखंड) येथे विकल्या गेलेला आहे. मित्रांनो, येथे पुणे आणि नाशिकच्याच मालाला चार हजार शंभर रुपयापर्यंत मोठा बाजारभाव हा निघाला आहे. चला तर आपण मित्र बघूया बांगलादेशचा कांदा निर्यात रिपोर्ट. मित्रांनो, काल म्हणजे अकरा आठ दोन हजार चोवीसला बांगलादेशला सुमारे अठ्ठ्याऐंशी कांदा गाड्या ह्या निर्यात झालेल्या आहे. परवाच दिवसच्या तुलनेत सुमारे हा आकडा डबल आहे. मात्र मित्रांनो, का आकडा डबल असला तरी कांदा बाजार भावात मात्र कमतरता ही आलेली आहे. काल मित्रांनो बांगलादेशच्या कांदा निर्यातीला एकूण एकसष्ट ते पासष्ट रुपयाचा कांदा निर्यात दर हा निघालेला आहे. मित्रांनो, म्हणजे आदल्या दिवशीच्या तुलनेत दोन ते तीन रुपयांची घट या कांदा दरात आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, हेच होते बांगलादेश निर्यातीचे कांदा बाजार भाव.